नाही नसलं कोणी वांगे तोडून येत काय काय नाही, वांगे कसे सापडत नाही तर काही नाही. चार वांगे सापडले फक्त. मी नसलं कोणी काय कारभार करतं काय काय नाही.
काय करते रे?
वांगे बघायचे, अहो वांगे कसे सापडत नाही? तुम्ही लक्ष देता का नाही मी नसल्यावर घरी?
मी काय लक्ष देतो?
म्हणजे वांगे सापडत नाही तर काय कुठे जाते वांगे? एक वांग सापडत कोणी घेतं काय तोडून?
आता तुझ्याशिवाय दुसरं कोण तोडणार आहे?
आता मी रानात गेलो काय सांगता येते?
जे बारकाईने बघ ना जरा खाली वाकून.
कशाचं काय?
हा कशाचं काय?
चार वांगे नाही सापडले.
मग काय मला वांगे तो तोडायचे उद्योगच होय, दुसरे उद्योगच नाही का?
पण कोणी येतं जातं लक्ष ठेवायचं.
चल ती लिंब लय पडलेत खाली, ती लिंब तोडून घे चल. बस झालं ते वांग्याचं.
हा करायचे, तोडायचेत ना.
केलंय का कालवण ती केलंय का?
हा झालाय स्वयंपाक. तुम्ही नाही ते घामेल्यांची पुढे मी येते ती वांगी
ते गामेलन ती नाही, मी पुढे जातो, तो गामेलन ती घेऊन.
घेऊन जा घामेला, मी घरात ठेवून येते वांगी.
मला नाही माहिती, ते एखादा गामेल सापडलं तर ये लवकर. हा लवकर ये.
हा
मरून किती सापडत आणि किती काय नाही. आज चलते का?
आले आले
लिंब तर लय पडले भाऊ खाली, आता कोणी पाडून ठेवले काय माहिती. काय बाबू कवाशी किती काय माहिती. अय यार चल ना अश्विनी,
आले आले. तुम्ही काय एखादं घामेला काढले तर काही जमायचं नाही होय.
तेवढेच पाच पन्नास किलो निघते आणि तेवढेच पैसे येते. चल मला खर्चायला पैसे नाही राहिले आता.
हा दुसरे वडाचा कशाला मोठं मग तुम्हाला काही घेतले असते तुम्ही काही बारीक झाले असते होय.
दुसऱ्या जेव्हा म्हणजे हा येसले असते मग काय माझं काम आहे काय ते?
मग कोणाचं काम आहे?
हा
तुमचं नाही तर कोणाचं काम आहे मग? तुमचंच काम आहे.
तुमचं काम आहे. तू नुसती भाकरी थाप थापायला आहे का नाही?
हा मग काय तर.
हा
हा ना, निम्मे पैसे मला आणून देते लिंबाची.
मी पैसे तुला काय करायचं पैशाचं? इथं किराणा आणायचं आता, बाजार आणायचा, काय लागायचं तुला?
कशाला कशाला लागत बाया माणसं
सगळं आहे ना तिथल्या तिथं जागेवर आता.
लागत मला. मला आहे ना निम्मे पैसे द्या, मला जरा लागत.
निमे पैसे म्हणजे येणार काय चार दोन हजार पाचशे रुपये नाही यायचे ना, त्यातले निमे तुला अडीचशे रुपये द्यायचे.
हा काय
बाजार काय आणायचा?
नाही नाही मला लागत आहेत काही.
ते किराण्यावाल्याचे हजार रुपये द्यायचे अजून.
मला तीनशे रुपये लागतात, लय नाही लागत.
ते किराणा आणायचा हजार रुपयाचा, त्याचे पहिले द्यायचे पैसे. लय वाईट आहे मला, मला नको सांगू काही.
तुम्हाला कधी वैताग नसतो, तुम्हाला काय नसतं वैताग. तुम्ही बिन वैतागाचे कधी येतं?
तुम्हाला अहो ते का पहिले पडलेले ते काही सडले पहिले पडले.
हे लिंब सडलेत का काय गाड्या, काय कळा ना मला. मग तुला सांगत असतो ना वेळोवेळी गोळा करीत जा, चार दोन किलो. काय लय लांब आहे का दुकान आपल्याला?
मला सांगत जा, मला मला तेवढंच काम आहे एकटीला, तुम्हाला नाही जमत.
हा एकटीला काम आहे. मग मी सगळं बसत करतो, लिंब गोळा करतो, बाहेरचं काम बघतो.
मला सांगत जा सारे काम तुम्ही, तुम्ही नका करीत जाऊ काय.
हा
गुतत आहे ते. याचा ना काय बसते माझ्या पुढं मांडी घालून
काय घालून केले?
मटकी केली
काल बी काहीतरी होलग्याचं होतं, रोजच मटकीन रोजच होलगेन. काय दुसरं कालवणार आहेच का नाही तुला?
म्हणजे भिजाय घातलेले घरी, मग ते तसंच करावं लागत.
हा भिजायला घातलंय.
याचा पाठा नका डोकं खराब करू माझं.
तुला डोकं आहे का?
तुम्हाला काम अहो मला खरंच तीनशे रुपये लागते, तुम्ही काय करू नका.
तीनशे काय लागत आहेत अश्विनी सांग बरं तुला.
मला लागत, तुम्हाला काय सांगू, काय लागत बाया माणसाला?
मला माहित नाही, मला इथं मला ते किराणेवाल्याचे हजार द्यायचे, किराणा हजार रुपये आणायचा आहे, पाचशे रुपये मला बाजाराला लागत आहे, लय अवघड आहे. आणि इथं कुठून आणायच्या त्या तुरी कापल्यात अजून त्या कवा चार आठ दिवसांनी व्हायच्या आणि मग ते न्यायच्या आणि त्याला काय बाजारा भेटायचा आणि हा काय करायचं सांग तू.
मला फक्त तीनशे रुपये लागते, मला बाकीचं काय माहिती.
तीनशे काय लागत आहे सांग व्यवस्थित.
मला लाग
तीनशे काय लागत आहे?
मला लागत मला लागत आहेत म्हणल्यावर लागत लागत असते मला कशाला बी, तुम्हाला काय सांगू?
हा मला सांग ना काय लागत आहे. मग नाही देत जा, काय करायचं हे करून.
नका देऊ, हा नका देऊ जा.
मग काय मागत असते
तुम्ही मागितलं तर कुठं काय असेल तुमच्या काय काय असेल धर धर म्हणून असं कधी म्हणता तुम्ही?
ते बाजार किती गाड्या आता, कसे आहेत गाड्या? वीस रुपये तीस रुपये आहेत का?
मला नाही माहित कसं आहे, बघा तुमचं. तुम्ही तुम्ही असं कधी म्हणतात की धर बाबा तुला लागते तर मग धर.
आता काय झालं तुला? अरे पण तुला काय कमी आहे?
तुमच्या तुमच्या तोंडावर कधी निघणारच नाही ना ती गोष्ट.
बरं तीनशे जागेवर सहाशे देईन. हा
काही नको मला आता, आधी नाही म्हणायचं नंतर.
बरं आज कोणता वार आहे? शुक्रवार आहे ते, मग कोणता महिना आज? काय मटण आणायचं थोडं?
मला नाही माहित काय करायचं, शांत बसा तुम्ही, माझ्याकडं मला नका विचारू काही म्हणा तुम्ही, मला काय करायचं
हा इकडं इकडं मी काय म्हणतोय, हा
मला नाही माहिती ना, सांगितलं नाही मला तुम्हाला, तुम्ही उद्या बघा.
अरे मग मग मटण तर आणू का मग?
आणा नका आणू,
काय एक एखादा किलो नाही तर अर्धा किलो आणतो.
आणा नका आणू, मला विचार.
तिकडं कुठं गोळा करते आता?
मग कुठं गोळा करायची?
मग आणू काय मटण?
तुम्ही उठून उठा बरं इथून, जा तिकडे निघा माझ्यापाशी, नको माझ्या डोकं खराब करू.
अलीकडे इकडं.
एक लिंबू तर काय, एक लिंबू तर एक लिंबू तर काय गोळा केला नाही, मांडी घालून बसले तर काय म्हातारे झाले काय तुम्ही?
मग एवढे काय वास खायला तुला काय झालं?
उठा इथून, जा, तुम्हाला काय करायचं ते करा.
मटणाचं काय नाव काढलंय तुला, एवढं वास खायचं काय झालं? मटण आणतो अर्धा किलो, अर्धा किलो मटण आणतो आणि हे लिंबू गोळा करून तर मी पलीकडे लिंबू गोळा करतो आणि मटण मस्त करायचं काय आज.
तुम्ही इथून उठा आणि तुमचा उद्योग बघा, माझ्या डोकं खाऊ नका. आणा नाहीत नका आणू, खा नाहीत नका खाऊ. गोळा नका करू, वरचे लिंबू पाडा ते पलीकडच्या लिंबुनीचे.
हा जाऊ पलीकडून.
सांगितलं ना तुम्ही लगेच वटवट वटवट करता.
मग तुला का नाही हे करून गोळा लिंबू करून मला आयती गोणी भरून ठेवायची, गाडी गेला असतो घेऊन लगेच.
हा आई ती नाही ना, मी जाते ना काल तुम्हाला त्रास तरी.
हा हा
मी पाडी ते बी गोळा करीते घेऊन जाते.
म्हणजे म्हणजे पैसेच नको आम्हाला यायला, आहे का नाही?
हा सगळं मीच करते.
हा सगळं मीच करते,
मला तीनशे रुपये द्या बरं, मला लागत तुम्हाला मी सांगते.
मी रुपये देणार नाही तुला, काय करायचं हे कर,
नाही नाही मला तीनशे रुपये लागते, येड्यावानी काही करू नका.
मी देणार नाही.
अश्विनी, ए अश्विनी, अश्विनी, ए अश्विनी, घरी नाही वाटतं बाई. किती दिवस झालेत पैसे दिलेत आणि काही अक्कल आहे का नाही? एवढे दिवसाचे पैसे दिलेत आणि काही द्यावा का नाही हिला पैसे काय माहिती बाई, कुठं गेली आणि कुठं नाही. आणि घेताना लई गोड बोलत येत. आज तर मी पैसेच देऊन राहणार आहे. इकडं कुठं दिसणार? हा इकडे लिंबाकडे दिसती. हा लिंबातच हे वाटतं. जातेच आता तिच्याकडून ना पैसेच घेते मी लिंबात. अश्विनी, अश्विनी, अश्विनी,
मावशी कशाला मावशी शांत बसा.
अगं काय
काय कसं वरडत आहे मग?
अगं काय कधी द्यायचे पैसे? पैसे द्यायचेत का नाही तुला? हा नाही हळू काय म्हणजे पैसे देताना गोड लागलं ना आता.
नवरा इथं.
नाही नाही मी हक तयार झाले, मला बाजारात जायचंय, मी पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही.
अहो ऐका ना माझं,
काय ऐकायचं तू नेहमी? आता मी नाही तुझे कधी पैसे नाही देणार मी.
ऐका ना माझं. हळूच, अहो हळूच बोला ना.
नाही नाही पैसे नाही देणार तुला मी.
मा नवरा तुम्हाला माहिती आहे मी गपचूप घेतले तुमच्याकडून पैसे.
काय आणि गपचूप घेतले मग टायमावर द्यायचे ना.
मग हळूच बोला ना, हार्ट अटॅक कशाला?
हळू हळू म्हणजे माय पैसे दे, मी परत तुझं तोंड बी बघायला यायची नाही.
अहो तुमचे पैसे देते मी, पण तुम्ही हळूच बोला. त्यांनी जर त्यांनी जर ऐकलं ना मग आमचे भांडणं होते.
नाही नाही मला पैसे पाहिजे.
येड्यावानी काय करता?
ते तुझं तू बघ ना, मला जायचंय, मला बाजारात जायचंय, मला माल आणायचाय.
येड्यावानी नका करू, माझ्याकडे आता पैसे नाही तर मी तुमचे देईन नंतर.
नाही नाही मी पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही ग बाई. आज आज मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
अहो तुम्हाला माहिती आहे मी तुमचे देते का नाही घेतले जरी असं.
नाही नाही घेतले पण टायमावर दिले पाहिजे. वायदा केला आणि त्या टायमाला पैसे दिलेच पाहिजे. मला काही माहित नाही.
अहो मी जरा अडचणीत आहे, काही लिंब इकडे ना लगेच देते तुमचे पैसे संध्याकाळी.
तू लिंब एक नाही तर घरात ठेव, मला काही माहित नाही. माझे पैसे मला पाहिजे, आजच पाहिजे ना आताच पाहिजे. मला काही कळत नाही. मी तुला किती घरी गेले मग त्या त्याचं भान तुला पाहिजे ना.
अहो माझा नवरा ऐकून मला हाणतील की भांडणं होते ना आमचं तुमचं.
मी घरी शोधलं तुला, इकडे शोधलं तुला, कुठं शोधायचं? मला काम आहे.
तुम्ही मला एखादा फोन करायचा ना, मग घरी कशा आले तुम्ही?
नाही नाही मला मी इथंच थांबणार आहे. मला पैसे आणून दे म्हणजे ते आताच्या.
अहो नाही तर आता माझ्याकडे पैसे.
नाही मला आत्ताच पैसे पाहिजे. लय लय झालं. नाही अजिबात नाही.
तुम्ही जरा ऐका माझं आता.
नाही मला बाजारात जायचंय, मला पैसे पाहिजे. आणि मी आता इथून पुढं ना तुझी कधीच मदत करणार नाही.
अहो करावं लागतं, तुम्हाला गरज आहे, आपल्या शेजारी इथं मला गरज आहे.
हा पण हा हा मान्य आहे, पण टायमावर वायदा काही असतो का नाही? वायदा वायदा कशाला म्हणतात? वायदा दिलाय मग
अहो मान्य आहे, मी तुम्हाला संध्याकाळी मी तुम्हाला संध्याकाळी म्हणले होते, मला मान्य आहे, पण आता माझ्याकडे नाही आली, मग आता काय करू?
तू बुधवारी देईन म्हणली, आज पंधरा दिवस झाले.
काय तीनशे रुपये तुमचे काही लई नाहीत पैसे माझ्याकडे.
हा पण तेच अरे माय मला लाख असू दे, तू तुझ्यासाठी तेवढेच, पण माझ्यासाठी लाख आहे. मला जायचंय ना.
एवढे काहीतरी ऍडजस्ट करा, मी देईन ना तुमचे.
नाही नाही ग, कसं आहे माहितीये का, बरोबर नाहीये सौदा, बरोबर नाही.
अहो मग तुम्हाला कधी काय अडचण येईनच ना, मला आता अडचण तुम्ही समजून घ्या ना जरा.
अडचण सगळ्याला येत असती, पण आता मी तुला काल मागितले, परवा मागितले, तेरवा मी रोज मागते. मग तू त्या टायमाला ज्या टायमाला घेतले त्या टायमाचं जेव्हा वादा केलाय तेव्हा द्यायला पाहिजे का नाही? वायद्याला काही महत्व आहे का नाही?
बस शंभर रुपये आहे घरात, देऊ का मग तेवढे?
हा दे तेवढे तरी, मला बाजारात जायचंय, तेवढे दिले तरी चालेल बाई मला. मला ना उद्या दोनशे रुपये दे, आता शंभर.
मी देते शंभर रुपये, तुम्ही का मोठे अडू नका. माझ्या नवऱ्याने जर आता ऐकलं असतं ना नक्की भांडण येतं आमच्या घरात.
मग त्याचं भान तू ठेवायला पाहिजे ना, आहे का नाही?
तुम्ही एखादा फोन करायचा, एवढे घाई घाई आल्या ओरडत आरडत ओरडत, काय गरज होती तुम्हाला आरडत ओरडत यायची?
आपल्या नवऱ्याला पटत नाही ना आडत, मग माय पैसे येत, पैसे म्हणून मी आडणार ना, आहे का नाही? पैसे असलो आडणार ना.
मी चूक केली का मी तुमच्याकडून तीनशे रुपये घेऊन?
चूक कोणी करीत नसतं, पण वायदा मी काय म्हणते, तू टायमावर दिले असते तर माझं तोंड उचकटलं असतं का?
आता माय चुकलं, आता मायक नाही आले म्हणून नाही दिली.
टायमाला दिले ना, इथून पुढे बी शंभर वेळा देईन तुला, पण तू टायमावर दिले का मी परत देईन तुला, पण टायमावर माहिती देत जा.
बस घरी जा, तुम्हाला शंभर रुपये चहा पाहिजे तुम्हाला.
हा ठीक आहे, मी जाते. मला चहा नको तुझा, मी आपलं
चला या. काय बाई तुम्ही मोठमोठ्या आरडता, तुम्हाला काय म्हणू. बरं बस तुम्ही, मी चहा करते तुम्हाला.
चहा नको बाई, मला पैसे दे आणि मला जाऊ दे, मला बाजारात जायचं.
नको नको, तसं कसं काय, चहा पिऊन जा.
नाही नाही आण बाई लवकर, जायचंय मला.
थांबा ना, चहा पिऊन जा.
नाही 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 चहा नको बाई, लवकर आण, मला बाजारात जायचंय. आण आज.
धरा शंभर रुपये ते हे, दोनशे रुपये देईन आता, उद्याच होय.
हा दे. हा शंभर रुपये ठीक आहे, पण हो उद्या दोनशे रुपये दे. आणि आता मग आता हे बी नको का घेऊ मी आता?
नाही नाही, दोन नंतर देईन ना, उद्याच तर खरं.
नाही अगं नको, मला लागत आहेत, परत देईन मी तुला, पण माहिती देऊन टाक, मला गरज आहे आता, कळलं का? मला गरज आहे, मी जाते आता.
बर जा मग.
चाललं का? जाते मी.
काय
Thank you.
बाई, यांनी ऐकलं तर नसेल ना, मला तर भीतीच वाटते तिकडे जायला. ऐकलं नसलं म्हणजे बरं होईल यांनी, नाही तर माझ्या संग भांडणच करते. जाते मी. तू काय होत.
आज झोप याय ना. तरी म्हणलं हिला तीनशे रुपये काय आला लागत आहेत, त्या नको त्या बायाचे पैसे घेतले तिने आणि आता वर्ल्ड तरी थांब तिला येऊन द्या आता.
चल लिंबू गोळा करून घेऊ, चला.
कुठे गेली तिकडे?
आहो ते
कुठे गेली ती?
दरवाजा उघडा राहिला होता ना एक, म्हणून लावून आली.
तुला वाटलं काय नवऱ्याला काहीच कळायचं नाही? हा काय बावळं फिवळं काय माय कान बधीर येतात काय?
काय झालं काय झालं काय झालं?
हा काय झालं म्हणजे मला सांग, कशाला गेली ती तू?
हा
हा
दरवाजा लावायला गेलते.
खरं बोलत का? हा नवऱ्याशी खोटं बोलल्यावर लय बेकारी होत्या काय?
हा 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 ना, मी काय कुठे बोलले, आम्ही दरवाजा लावायला गेलते.
मी काय असं काय दोन किलोमीटर होतो का? तुला वाटलं कुजबुजू काय चाललं यांना काय कळायचं नाही आहे का नाही?
आपण झाले काय, मी दरवाजा लावायला गेलते, मी कुठे गेलते का दरवाजा लावायलाच गेलते ना.
हा तिचे पैसे काय घेतले रे तो? हा तरी मला म्हणती मला तीनशे रुपये लागते, तीनशे रुपये लागते.
कोणाचे पैसे कोणाचे पैसे
हा कोणाचे मग आता कान आणले कळन का कोणाचे पैसे म्हणजे?
मी नाही घेतले कोणाचे पैसे, काही बी नका म्हणू आपलं उगं.
हा काय आला घेतले होते मला सांग पैसे.
मी कोणाचे पैसे घेतलेलेच नाहीत.
मग आता खोटं जर बोलली तर मग माय एक बेकार कोण नाही. हा
अहो नाही घेतले कोणाचे पैसे मी.
व्यवस्थित सांग सरळ सरळ, काय आला घेतले तीनशे रुपये? हा ते बाईचे पैसे काय घेतले तीनशे रुपये तो?
कोणाचे पाहिजे
तुला आता मग मला डोकं आलाय नको लावू माझं.
घेतले असतील, काय लागत असतील.
मग असं यायचं ना याच्यावर. हा तर काय आला गेली म्हणली दरवाजा उघडा आहे का नाही? हा लिंब टाकून गेली, त्याला वाटलं गेला असं पलीकडे, मी बोरं खायला गेलो दोन मिनिटं तिकडे पलीकडे, तर लगेच ती आली कुजबुज, मी ऐकलं ना सगळं. हा ऐकलं ना.
हा ऐकलं का?
आणि मला तीनशे रुपये लागतात, मला तीनशे रुपये लागत आहेत.
म्हणत मोठ्या बोलू नको तरी बोललीच मोठ्या.
एवढी भांडूस तर काय आलं, काय घेतले तो पैसे तिचे? हा काय लागत होते मला मागायचे ना, काय घेतले तिच्याकडून पैसे तो?
तुम्ही देत नाही म्हणून घ्यावं लागले ना.
पण माझ्या व्यतिरिक्त तुला कोणी सांगितलं, कोणी सांगितलं पैसे घ्यायचे?
मला
हा
मी मला लागत होते म्हणून घेतले. मी ती माझ्या पद्धतीने काम करून घेईन. मी कामाला जाईन, मी कामाला जाईन रोजाने, पण त्याचे पैसे देऊन टाकून तुमच्याकडून नाही घ्यायचे.
तू काय आता नांगूर वाढायला जाणार आहे?
मग तर झालं.
पण मी म्हणतो माझ्या दारात काय आली ती वाल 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 करीत, आणि मग काय दुसऱ्या दारात होती का?
कुठं दारात आली तुमच्या?
इथं आली ना तिथं गेली चहा पाजायला चल म्हणली.
इथं आलती ती.
हा आणि बाडबाड नका करू ती ऐकत येन. हा मला मागायचे ना, काय लागत होते तुला पैसे ते?
बरं बरं, तिथून पुढे तुम्हालाच मागत जाईल. आता तर माहिती तुम्हाला, तुम्ही तर द्या ना मला.
मग तुला यासाठी लागत होते ना? हा मग लाग कारण सांगायचं ना मला, परत पैसे घ्यायचे नाही तर कोणाकोण काय.
मी म्हणते कशाला लागू, त्यालाच लागते ना सगळे. मग लागत असेल बाया माणसं कशाला लागत.
आणि चल लिंबू गोळा करायला.
करा तुम्हीच, मी चालले.
हा करा नाही आज राहिले दोन गामेली आणि त्या गोणीत वाचायचे. चल बाटक्यास लय भामटेपणा करीत.
जसं होईन तसं,
चल बाटक्यास.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.